हा, काय बोलला?
तुला इकडं थाला मी पाहिजे होता.
कोणचा? अशी सेवा पाहिजे, सेवा अशी जलता नाही जलता माझ्या मम्मी तुला समजत नाही. डोलं बघ ना, डोलं.
मार्गशीर्ष महिना आहे, दारू नाही पी किती दिवस झाले म्हणून झाले.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजाच ना. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज, जस्ट उठलो मी आणि रेडी बिडी झालो. आता काय काम नाही मला. आणि कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, मस्त की कुक मी बनलेलो काल आणि मस्त की मी जेवायला बनवलं, सगळ्यांना आवडला. आणि उरलेली भाजी मी ठेवली फ्रीजमध्ये, ती आल्यावर खाईन मी. कोणी खाऊ नका का आवडले नाही बोलतो ना, मग खातं का आवरी त्याला काय. तर कालच्या भाजी सगळ्यांनाच आवडली आणि मला म्हणलं बरं वाटला. आणि दीदीने पण हेल्प खूप केली, कारण कांदा बिंदा सगळा तिने कापून दिला मला, बाकी मी फक्त बनवायचं काम केलं. तर चला आता मी निघतो फटाफट फटाफट. आणि झोप पण एवढी आली ना का काय सांगू, डोलं मिटकतं माझा आपाप. तर पहिले जातो दुकानात आणि मी बघता झोपतो. हां हा, तो शर्ट आहे ना, प्लीज प्लीज प्लीज. अरे मम्मी प्लीज, तू माझी लाडकी मम्मी आहेस. अरे तू प्रिय आहेस माझ्यासाठी, खूप म्हणजे खूप प्रिय आहेस.
मला नाही दीदीला इथं बघ. कामापुरती मामा इथे.
नाही, कामापुरती मामा नाही आम्ही त्याचे जुना आम्ही चांगला कपडा आहे.
नाही मला घरी जायचं.
हे बघ, हे बघ, असं कर, कॉलर वर्ष आणि नेट झोल. दीदी ती बघ बाबा.
दिदो.
अरे 2 मिनिटापूर्वी आमच्या दीदीचा
दिदो, एक शर्टाला इस्त्री कर.
चादरच्या खाली होता. मग तिथे नीट आहे, एकदा पण नाही घातला त्या कपड्याला मी.
मग कोणाची गरजच काय होती तुला?
पप्पानी खोलला यार, पप्पानी घालून मला होतं का बघता. तर चला आता मी निघतो घरातून, जास्त टाइमपास करत नाही, फटाफट जातो आणि मग दुकानात जाऊन भेटतो. मला काय जस्ट मी घरी आलो आणि खूप म्हणजे खूप दिवसांनी ब्लॉग येत आहे आणि खूप दिवस मी ब्लॉग टाकला पण नाही. आणि मी आता जेवलो पण डायरेक्ट घरी आलो. पप्पा आमच्या खूप टेन्शनमध्ये आहेत. पप्पाचा डोला असा लाल झाला का पप्पा जवळ आम्ही काय बोलायला येत नाही, कारण की पप्पा जवळ आम्ही बोलायला गेलो कशाला दोन लाता खायचं.
मला झोपले.
डोलं बघा ना, डोलं.
मार्गशीर्ष महिना आहे, दारू नाही पी किती दिवस झाले म्हणून झाले.
पप्पा.
भाजी खाऊ खाऊन डोळे लाल झाले.
हा, असं बोला, भाजी खाऊ, आपण दारू पित नाही.
सकाळी थंडी थंडी लसी आणि दुपारचे बीट डाळ आणि संध्याकाळी वाटाण्याची भाजी, पालकची भाजी ते खाऊ.
होय, पालक.
लय डोळे लाल झाले.
जमत नाही हो आम्हाला.
जमत.
चिकन वाले.
काहीच अशा हालत आहे पण मी एकटा खातो. तुम्ही जेवायला काय?
मला आवडते व्हेज.
आमच्या व्हेज संजय गोरी चालेल ना?
दाखवू नको.
दाखवू मला, दाखवू नको, लादले आम्ही. आणि शुभम पण गोरा होत चालले.
काला चालल्या.
गोरा होतात का?
ए, दाखवू नको.
हा मग काय जेवायला लागेल ना.
जेवायला ना.
बरं का शुभम, दिवसांदिवस शुभम गोरा काला पिवला निघाला.
त्या हात पाय धु पहिले,
ओ हातपाय धवीनच मी.
त्या पायाला पाणी लाव,
मी लावू.
काय हा काय बोलता?
मी पुस्तक घे. नाही तर इकडे थाला मी पाहिजे होता तुझं.
कोणचा माझा पाहिजे होता?
हा मग तू बाहेर चालेल ना आता.
अप्पा हात दिले ना देवाने दोन, पाणी दिले, मग दिले, मग कसं तुम्ही हातपाय धुता माझा?
माझा हातपाय धु.
मी माझं ए भाई मी धुतो. हा मग गोरा काय झाला का मी एवढा काला किती करणार असो पण गोरा बोला. आपण किती काना काला असो पण आपण स्वतःला गोरा बोलायचा कधी पण. तो नियम संस्कृतीचा नियम असतो. नाही काय बोलणार ना संस्कृती नाही काय याला काय बोलणार जगाला दुनियाला संस्कृती. संस्कृती. दीदी कुठे? दीदी दीदी हा प्रकृती, प्रकृतीचा नियम आहे, नो संस्कृती. थांब थांब, पहिले जेवायला बघू काय काय बाप्पा मी पाया पाया सांगेन का बाबा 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 काही लटकलं वाटतं.
पाय नको ना पडू.
हा पालक पनीर. संस्कृती, संस्कृती म्हणजे या आपण पुऱ्या दुनियेला काय बोलतात? प्रकृती.
वर्ल्ड. वर्ल्डच बोलतात, दुनिया म्हणजे वर्ल्ड ना.
प्रकृती, प्रकृतीचा नियम आहे का माणूस गोरा काला हिरवा पिवळा असतो.
प्रकृती.
अभ्यास झाला का?
चालू होता अभ्यासच चालू.
गाईज आमच्या दिदी भक्तावी गेली कारण की अभ्यासाचा होत ना म्हणून टिकला लावून आले बघा, लादली बघा.
ते बैठकीला जाते बोलले
मी नाही वाचता करत, देवपूजा करीत होते.
नाद नाद नाद. मम्मी आता भाकरी करता? गाईज बघा रात्री 2-12 वाजता भाकरी बुजायला गेले मम्मी.
पोरे आले मग त्याला गरम गरम नको का भाकर?
मग बघा अशी सेवा पाहिजे, सेवा अशी जलता नाही जलता माझ्या मम्मी तुला समजत नाही.
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल. हाँ.
चला, जाऊ मी, माझा टाइम आहे.
तुला कोणी थांबवलेलं ना? ना मी थांबवला. अरे, हे, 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 चल चल चल.
किती भाकर गरम करा?
भाकर का आता मम्मी बोलतो ताजी ताजी भाकर देतो, आम्ही आता बोलतो किती भाकर गरम करू.
तुला ताजी आवडते का?
मला ताजी, हा मी ताजी भाकर नाही खात, शिलीत खातो. मला भाकर एकच द्या, मी जास्त नाही. एक म्हणजे हा धीर, तीच धीर. कारण त्या दिवशी बघ ना तुम्ही माझ्या जेवायला देऊन मग गेली आणि मी विपोसांच्या गेलो बघ काहीतरी हाणला गेलो मंदिरात. त्या दिवशी मी किती भाकरी खाल्ल्या असतील तुम्ही झोपल्यावर?
मला काय माहिती.
4 भाकरी खाल्ल्या, 3 भाकरी खाल्ल्या. हा 3 वेळा तुकडा गरम करायला उठलो अर्ध्या अर्धा.
जेवण गेलेलं वापस तरी.
मम्मी बघ करत ए मारा तर नसतं चांगलं असतं ते माझ्या हातात मार खा. तर चला काही आता त्या दिवशी आपल्या दुकानात आणलेलं सगळं ड्रायफ्रूट बिफ्रूट हे असं इथं हाणून ठेवले, सजून ठेवले. तर पहिले मी हातपाय धुतो आणि त्याच्यानंतर भेटतो तुम्हाला. अरे शुभम पाणी आणा ना. चल ना. लाड काय पाहिजे? जा ना, जा ना. मी अरे यार, कपडे नको चेंज करू.
नको.
जा, जा रे, जा.
रोज तर नाही करीस.
कल्पे आला का नाही?
नाही.
ठीक आहे चल. तर चला गाईज आता पहिले फ्रेश होतो आणि मग भेटतो.